श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २०४. ब्रह्मदेव पुढे म्हणाला, माझ्या सर्गाप्रमाणे असलेल्या या भिन्न सर्गांमधील लोक भोग मोक्षादी फले प्राप्त करून घेण्यासाठी यथाकाल आणि यथाक्रम प्रयत्न करीत होते. सप्तद्वीपे, सप्तलोक, सप्तसमुद्र, सप्तकुल पर्वत यांचे व्यापार यथास्थित चालले होते. अरुण तेजाने प्रकाशित झालेली आणि आकाशाच्या अपार पोकळीमध्ये निरनिराळ्या ठिकाणी रचित केलेली ब्रह्मांडे झाडावर लटकणाऱ्या फळांप्रमाणे दिसत होते. त्रिभुवनाला पावन करणारी आणि चंद्रकलेप्रमाणे शुभ्र व निर्मल दिसणारी आकाशगंगा म्हणजे जगद्रूपी पुरुषाचे यज्ञोपवीतच आहे की काय असा भास होत होता. मेघ छिन्न भिन्न होऊन जात होते आणि पुन्हा उत्पन्न होत होते. समुद्र, भूमी व आकाश यांनी युक्त असलेले ते सर्ग आकाशातील गंधर्व नगराप्रमाणे मला भ्रामक वाटू लागले. त्या सर्गांमध्ये वावरणारे देव, असुर, मानव, दानव, पशु यांचे संघच्या संघ माझ्या दृष्टीस पडले. युग, कल्प, क्षण यांनी युक्त असलेला आणि अकस्मात सर्वांच्या नाशासाठी टपून बसलेला काळ मी अवलोकन केला. अशा रीतीने चिदाकाशात दिसणारा सर्गांचा चमत्कार शुद्ध आणि सूक्ष्म चित्ताने पाहताच मला परम आश्चर्य वाटले. मी म्हणालो, सर्ग समुदायांचे हे जंजाळ कोठून आणि कसे उत्पन्न झाले? चर्मचक्षूंनी पाहताना ज्या आकाशात मला काही एक दिसत नव्हते त्या आकाशात मनाने अवलोकन करताच सर्गांचे हे मायाजाल दिसावे याचा अर्थ तरी काय? म्हणून मी सूर्याला विचारले, तू कोण आणि तुझे जग कसे निर्माण झाले? तसेच तू ज्या सर्गात उत्पन्न झालास त्याच्या पलीकडे असणारे 9 सर्ग कसे उत्पन्न झाले हे मला कृपा करून सांग. सूर्यदेव ब्रह्मदेवाला म्हणाला, भगवन, या दृश्य प्रपंचाच्या उत्पत्तीचे वास्तविक कारण आपणच आहात. असे असताना आपण मला प्रश्न विचारता याचा अर्थ मला समजला नाही. तरीही जिला आपला संकल्प कारणीभूत झाला अशा माझ्या उत्पत्तीचा वृत्तांत मी आपल्याला सांगतो.
हे जे सर्ग आपल्या दृष्टीस पडत आहेत ते जड आणि चेतन अशा कलांनी विस्तारले गेले आहेत. देशकालादिकांनी परिच्छिन्न अशा जगत सत्तेच्या रूपाने ते युक्त आहेत. ज्याला तत्वज्ञान झाले नाही त्याला ते सत आहेत की असत आहेत अशा संभ्रमात टाकतात. परंतु हे सर्व सर्ग म्हणजे मनाचा विलास होय. भानू पुढे म्हणाला, ब्रह्मदेवा, कल्प नावाच्या तुझ्या कालच्या दिवशी कैलास पर्वताखालील जंबूद्वीपात सुवर्णजट नावाचा एक प्रांत होता. तुझ्याच मरीची वगैरे पुत्रांनी त्याची रचना केली होती. त्यात इंदू नावाचा तत्वज्ञानी धर्मात्मा ब्राह्मण आपल्या भार्येसह राहत असे. संतती नसल्याने त्या दोघांनी कैलासाच्या अत्युच्च शिखरावर तपश्चर्या सुरू केली. सायंकाळी थोडेसे पाणी पिऊन चाललेली त्यांची तपश्चर्या त्रेता आणि द्वापर युगे उलटून गेली तरी अखंडित राहिली. त्यानंतर मस्तकावर चंद्रकला धारण करणारा भगवान शंकर त्यांना इष्ट वर देण्यासाठी तेथे अवतीर्ण झाला. त्या दोघांनी त्याला प्रसन्न मनाने अवलोकन केले आणि त्याला नमस्कार केला. शंकरांनी वर मागण्यास सांगितल्यावर इंदू ब्राह्मण म्हणाला, मला पुन्हा पुन्हा शोक करावा लागू नये आणि बुद्धिमान, सदाचारी व सद्गुणी असे 10 पुत्र मला व्हावे. तथास्तु म्हणून भगवान शंकर अंतर्धान पावले. कालांतराने त्यांना हवे होते तसे 10 पुत्र झाले. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.